हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. या ठिकाणी आपले पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत, एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, त्यासाठी बघा टार्टीच्या थ्रू जे काही सी ई टीची एक्झाम देणार होते त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची न्यूज आहे. कारण अर्ज करण्यासाठी तुम्हाला पोलीस परीक्षेसाठी शारीरिक प्रशिक्षण सह कोचिंग मिळवून देण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. त्या ॲप्लिकेशन फॉर्म करण्याची मुदत किती आहे, त्यानंतर हे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला कसा करायचा आहे, स्टेप बाय स्टेप प्रोसेस याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. इवन तुम्हाला जे काही डॉक्युमेंट नीडेड आहेत ते कोणते डॉक्युमेंट आहेत ते तुमच्याकडे असले पाहिजेत, प्रोसेस काय पाहिजे, कशावरती तुम्हाला हे म्हणजे कोणत्या तुम्ही कशावर म्हणजे क्रोमवर भरू शकता किंवा दुसऱ्या कोणत्या वेबसाईट थ्रू जायचं आहे वगैरे, हे सगळं डिटेलमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहे. ठीक आहे, तर चॅनल वरती आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून फटाफट या चॅनलची लिंक किंवा आपल्या या सेशनची लिंक शेअर करा. जे कोणी तुमचे मित्र असतील एस टी कॅटेगरीच्या म्हणजे मित्र मैत्रिणी जे कोणी असेल किंवा रिलेटिव्ह असतील त्यांना या चॅनलची लिंक जी आहे ते फटाफट शेअर करा. कारण व्हिडिओ थोडासा लेंदी होऊ शकतो, कारण मी तुम्हाला दाखवणार आहे की एस टी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ज्यांना पोलीस परीक्षेसाठी शारीरिक प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे आणि सह कोचिंग कोचिंग सुद्धा दिलं जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि तो अर्ज किंवा त्याची लास्ट डेट काय आहे आणि डॉक्युमेंट काय आहेत हे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर अजून इन डिटेल जर माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला हा एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी टार्टी आय बार्टीमधून सी ई टीचे एक्झाम देणार आहेत. ठीक आहे, आता एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एक्झाम नाही आहे, डिरेक्टली फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला प्रशिक्षण आणि जे काही स्टायपेंड आहे ते मिळणार आहे, हे सगळ्यांना माहिती असेल आता. ठीक आहे, तर तुम्हाला साठ हजार रुपये भत्ता म्हणजे स्टायपेंड तुम्हाला साठ हजार रुपये म्हणजे टोटल बहात्तर, स्टार्टिंगला तुम्हाला बारा हजार दिले जातात, असं टोटल बहात्तर हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत विथ तुम्हाला प्रशिक्षण आणि कोचिंग जे काही ग्राउंडची प्रोसेस असेल ते सुद्धा तुमच्याकडून करून घेतलं जाणार आहे. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर करून जे काही निडेड तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही विचारू शकता. आता ही जी लिंक आहे या लिंकवरती बघा व्हिजिट करायचं आहे. लिंक आहे H T T P S, इथं कोलनचं चिन्ह आहे, डबल स्लॅश आहे, टार्टीज आहे, T R T I dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जायचं, व्हिजिट करायचं आहे. व्हिजिट केल्यानंतर अशा पद्धतीची ही विंडो ओपन होते. या विंडोमध्ये बघा इथं तुम्हाला दिसेल की बघा इथं Tribal Research and Training Institute Government of Maharashtra he window open झाल्यानंतर पहिली प्रोसेस, हॅलो एव्हरीवन, ठीक आहे, तर ही विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे छोटा बघा ऑरेंज कलरमध्ये बॉक्स दिसतोय, या ठिकाणी लिहिलंय ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म. तर या ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला ही विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये हा पर्पल कलरचा एवढा बॉक्स दिसतोय, त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे तर physical training cum coaching for police मिलिटरी, पॅरामिलिटरी, त्यानंतर examinations for the target group of टार्टीचे students जे काही टा सॉरी टार्टीच्या अंदर जे काही एक्झाम देणार आहेत सी ई टीचे, ते आपले एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी, त्यांच्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढची प्रोसेस आहे ही अशी विंडो ओपन होतीये. यामध्ये हे नोटिफिकेशन दिसते बघा, या बॉक्समध्ये इथून इथपर्यंत तो बॉक्स आहे. या नोटिफिकेशनवर या लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अजून एक विंडो ओपन होते. आता ही विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काय दिसतंय तर जाहिरात दिसतेय, सविस्तर माहिती दिली आहे. मी तुम्हाला वाचून दाखवते इन डिटेल, तुम्हाला व्यवस्थित समजेल की काय इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे, तुम्हाला जर काही नाही समजलं तर कमेंट सेक्शनमध्ये फटाफट विचारू शकता, त्याचं उत्तर तुम्हाला मी आत्ता लगेचच देईल. फक्त एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही न्यूज आहे. ओके ओके तर बघा इथं बघा काय दिलाय, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग त्यांच्यानुसार हा जाहिरात नमुना दिलाय. त्याच्यामध्ये सांगितलंय की बघा T R T I या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी योजनेकरिता स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज ऑनलाईन स्वरूपात मागवण्यात येत आहेत. आणि त्यानंतर सांगितलंय की या योजनेमध्ये सविस्तर तपशील काय दिला आहे तर बघा, जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर या ठिकाणी एक लिंक पण दिली आहे, तुम्ही डिरेक्ट त्या लिंकवर क्लिक केलं तर तुम्ही त्या ठिकाणी जे महत्त्वाचं म्हणजे बघा ऑनलाईन स्वरूपात अर्ज करण्याच्या त्या ठिकाणी पोहोचताल तुम्ही. ओके, त्यानंतर अजून एक इम्पॉर्टंट माहिती म्हणजे इच्छुक उमेदवारांना प्राप्त अर्जातील जे उमेदवार शैक्षणिक व शारीरिक अर्हता पूर्ण करतील त्यांना जिल्हानिहाय लक्षांकानुसार निवड करण्यात येईल. ठीक आहे, कारण आपल्याला एक्झाम तर नाही आहे, एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फक्त ॲप्लिकेशन करायचं आहे आणि जे काही तुमचं ग्राउंडचे म्हणजे ट्रेनिंग आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि इव्हन तुम्हाला कोचिंगसुद्धा मिळणार आहे. ओके, तर बघा इथपर्यंत ही माहिती दिली आहे. निवडीबाबतचे अंतिम अधिकार आयुक्त आदिवासी संशोधन संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडे राहतील. तर हा नमुना आहे, जे कोणी पात्र कोण राहतील तर शैक्षणिक अर्हता पूर्ण करणारे आणि शारीरिक अर्हता पूर्ण करणारे विद्यार्थी आहेत ते फक्त या ठिकाणी पात्र राहणार आहेत. त्यानंतर पुढे बघायचं आहे, इथे गेल्यानंतर तुम्हाला लेटेस्ट अपडेटमध्ये दिसेल इथं टेंटेटिव्ह शेड्यूल ऑफ काय सांगितलंय म्हणजे हे शेड्यूल जे आहे फिजिकल कोचिंग अँड बघा physical training and cum coaching, ठीक आहे, याच्यासाठी टेंटेटिव्ह शेड्यूल आहे. म्हणजे हे शेड्यूल जे आहे ते डेट तुमची एक्सटेंड होऊ शकते, वाढू शकते, शेड्यूल तुमचं अजून इन्क्रीज होऊ शकतं. सो एक कन्फर्म तीच आहे असं गृहीत धरलं नाही नाही धरायचं. ठीक आहे, कारण बघा physical training cum coaching of military आणि पॅरामिलिटरी एक्झामिनेशनसाठीची तारीख आहे बघा टेंटेटिव्ह स्टार्ट डेट दिली आहे एक आठ दोन हजार चोवीस सांगितली आहे आणि टेंटेटिव्ह एंड डेट आहे म्हणजे शेवटची संपलेली डेट कोणती असणार आहे म्हणजे तुमचं ट्रेनिंग समजा जर सुरू त्याचं शेड्यूल जे दिलं आहे एक आठ पासून सुरू होणार आहे म्हणजेच एक ऑगस्ट पासून सुरू होणार आहे आणि संपणार कधी आहे तर एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संपणार आहे. त्यानंतर फिजिकल ट्रेनिंग कम कोचिंग जे काही पोलीस भरतीचे विद्यार्थी प्रिपरेशन करणारे आहेत त्यांच्यासाठीच आहे. त्यांचीसुद्धा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, तर त्यांनासुद्धा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतची शेवटची डेट आहे. याच्यामध्ये त्यांचं ट्रेनिंग पूर्ण करून घेतलं जाईल आणि टेंटेटिव्ह डेट सांगितलं, सो एक्सटेंडसुद्धा होऊ शकतं या ठिकाणी. ओके, त्यानंतर हे क्लोजर डेट रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन आहे, म्हणजे closure of registration of application म्हणजे फॉर्म फिलिंग जे काही तुमचं झालं आहे ते ऑलरेडी आठ जुलैला संपलेलंच आहे. ठीक आहे, पण आता सध्या जर तुम्ही बघताय आठ आठ जुलै दोन हजार चोवीसपर्यंत एस सी कॅटेगरीची डेट संपली आहे. टी आर टीचे जे आहे त्यासाठी जे एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांची फक्त डेट अजून आता ओपन आहे. तुम्हाला फक्त ट्रेनिंग जे काही पोलीस भरतीचं ग्राउंडचं ट्रेनिंग असेल, म्हणजे तुम्हाला जे काही ग्राउंड टेस्ट असते ती आणि कोचिंग देण्यासाठी तुम तुमच्यासाठी ॲप्लिकेशन आता भरण्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगते, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला एक्झॅक्टली कसा फिल करायचा आहे. ओके, तर बघा न्यू कॅन्डिडेट असतील वेबसाईटवर गेल्यानंतर न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन इथं रजिस्टर दिलेलं आहे, तर रजिस्टरवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इथे रजिस्टरसाठी तुम्हाला काही महत्त्वाची माहिती आहे ती रजिस्टर करायची. बघा कोणती आहे, रजिस्ट्रेशन इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला काही दिलेत या ठिकाणी, ते कोणते आहेत ते सुद्धा सांगते. व्हिडिओ थोडासा लेंथी होऊ शकतो कारण ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला सांगते, कारण फॉर्म भरताना पुन्हा एरर एरर कुठे जर आला तर प्रॉब्लेम आहे की पुन्हा नेक्स्ट प्रोसेस करावी लागेल. जर एका टाईममध्ये जर तुम्ही आतमध्ये आलाय तर फॉर्म भरूनच पटकन बाहेर निघायचे, पुन्हा पुन्हा अटेम्प्ट द्यायची गरज पडणार नाही. तर बघा इथे रजिस्ट्रेशन इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला इथं दिले दिलेत आहेत. तुम्हाला फर्स्ट नेम आहे, मिडल नेम, लास्ट नेम भरायचं आहे. जे स्टार केलेलं आहेत ना ते काय मॅन्डेटरी आहेत, म्हणजे तुम्हाला ती इन्फॉर्मेशन कंपल्सरी आहे तिथे की भरायचीच आहे. ओके, आणि महत्त्वाचं म्हणजे the age must be between, या विद्यार्थ्यांचं वय किती असायला पाहिजे ते सुद्धा इथे सांगितलंय. बघा पासवर्ड पण टाकायचा आहे. बघा enter your first name, middle name and last name exactly as they appear on your S S C marksheet. म्हणजे तुमच्या एस एस सीच्या मार्कशीटवर जे काही तुमचं ने नाव आहे, पूर्ण नाव तुमचं तेच टाकायचं आहे याच्यामध्ये. Use valid email address for verification, म्हणजे तुमचा व्हॅलिड जो काही ईमेल I D आत्ता चालू आहे ना तोच ईमेल I D याच्यामध्ये अप्लाय करायचा आहे, कारण त्याच्या थ्रू तुम्हाला ओ टी पी मिळणार आहे पुढे. ठीक आहे, password must be eight to twenty characters long. ठीक आहे, म्हणजे आठ ते वीस कॅरेक्टरचा तुमचा पासवर्ड असला पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचे बघा contain at least one upper case, upper case म्हणजे तुमचं कॅपिटल लेटर आले पाहिजे, तुमचा स्मॉल लेटर एखादा आला पाहिजे व एखादा नंबर आला पाहिजे त्याच्यामध्ये, किंवा स्पेशल कॅरेक्टर मीन्स एखादा सिम्बॉल जे आहे तुम्ही dollar, at the rate, star वगैरे याच्यातला कोणताही एखादा स्पेशल कॅरेक्टर आलं पाहिजे. ठीक आहे, हा तुमचा पासवर्ड तयार केला पाहिजे तुम्ही असा. ठीक आहे, हे स्टारवाले जे आहेत ते मॅन्डेटरी आहेत, ते भरायचंच आहे. त्यानंतर एज किती पाहिजे ज्या विद्यार्थ्याचं, बघा सतरा म्हणजे साडेसतरा वर्ष किंवा एकवीस पूर्ण वर्ष वय असेल त्याचं, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत त्यांचं वय किती पाहिजे, सतरा म्हणजे साडेसतरा वर्ष किंवा एकवीस पूर्ण वर्ष. Eligible for physical training cum coaching military and पॅरामिलिटरीसाठी. ठीक आहे, तर पॅरामिलिटरी किंवा मिलिटरीची एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्याचं वय किती पाहिजे तुम्हाला सांगितलं. आणि जे काही पोलीस भरतीचं करणार आहेत त्यांचं वय किती, एकोणीस ते तेहतीस वर्षापर्यंत त्यांचं वय असलं पाहिजे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत एकोणीस किंवा जास्तीत जास्त तेहतीस वर्ष पूर्ण असलं पाहिजे. ठीक आहे, तेहतीस वर्षापर्यंत असलं पाहिजे. मग तेच जे आहे ते फिजिकल ट्रेनिंग अँड कोचिंगसाठी ते काय ॲप्लिकेबल होतील किंवा एलिजिबल होतील, एलिजिबल होणार असणार आहे. ओके, समजतंय? एस सी नाही, महेंद्र एस सीची डेट अजून तरी झालेली नाही आहे. आता सध्या एस टी कॅटेगरीचे सांगते, आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता तुमचं फिजिकल ट्रेनिंग आणि कम कोचिंगसाठी. ओके, त्यानंतर बघा हे सांगितलं first name, middle name, last name, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ आहे, आधी मंथ घ्यायचा आहे, नंतर डे डे घ्यायचा आहे आणि नंतर वर्ष घ्यायचं आहे. एज तुमचं काय आहे त्यासाठी इयर्स आधी घ्यायचे, त्यानंतर मंथ आणि नंतर डे घ्यायचा आहे. ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, ओ टी पी इथं सेंड केला तर ओ टी पी मिळेल तुम्हाला, पासवर्ड तुम्ही इथं क्रिएट करायचा आहे, तो कन्फर्म करायचा आहे या ठिकाणी तोच आहे का. नंतर इथं I am not a रे रोबोटमध्ये क्लिक करून रजिस्टर करायचं आहे. ठीक आहे, हे झालं रजिस्टर करण्याची प्रोसेस. आणि जे विद्यार्थी जे आहेत ज्यांचं ऑलरेडी रजिस्टरिंग रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तुम्ही पहिलेच रजिस्टर केलं असेल तर जर पहिला रजिस्टर केला आहे तर मग काय करायचं आहे, फक्त तुमचा रजिस्टर ईमेल I D टाकायचा इथे आणि नंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे या ठिकाणी. बघा इथं पासवर्ड टाकायचा आहे आणि फक्त I am not a robot करायचं आणि लॉग इन करायचं. मग तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने एक पेज ओपन होईल आणि या पेजमध्ये तुम्हाला <clears throat> बघा प्रायव्हसी नोटीस सांगितले, गोपनीयते सूचना त्यांनी इथं सांगितलंय का की तुम्ही फक्त तुम्हाला त्यांना जे नीडेड इन्फॉर्मेशन आहे ना, तुमची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन ते घेणार नाहीत. जर अधिक माहिती हवी असेल तर तुमच्याकडून ते परमिशन घेतील तरच अपलोड करतील. ठीक आहे, त्यासाठी आता पहिली गोष्ट तुम्हाला हे चालू करताना, फॉर्म भरताना तुम्ही कशामध्ये हे ओपन करायचं आहे, एक तर गुगल क्रोममध्ये करू शकता, मायक्रोसॉफ्ट एजमध्ये करू शकता किंवा browser to fill the application form, ठीक आहे, एवढ्यामध्ये करू शकता तुम्ही, किंवा यूज मोझिला, मोझिलामध्ये करू शकता. ओके, इंटरनेट सफरिंग काय म्हणतो आपण त्याला, या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचे फॉर्म भरण्यासाठी या या थ्रू जाऊ शकता. Okay, application form is compatible with Android, ठीक आहे, हे काय महत्त्वाचं नाही आहे एवढं. बघा जे मॅन्डेटरी स्टारने दाखवलं असेल, तुमची माहिती कोणती घेतील बघा, गोपनीयतेची सूचना त्यांनी सांगितली आहे, इथं तुम्ही सविस्तर वाचू शकता काय दिले ते. याच्यामध्ये ॲप्लिकेंट ॲप्लिकेंट ॲप्लिकंट नेम घेतील, त्यानंतर बर्थ ऑफ डेट तुमची, ईमेल ॲड्रेस, जेंडर, या ठिकाणी I agree करायचं आणि बस इथे सबमिट करायचं आहे. ओके, याच्यानंतर बघा, ओके, सारथीबद्दल अजून तरी काही अपडेट नाही आहे. सो पण जे काही होती सारथीची अपडेट नाही आहे, क्लोज झालेली आहे डेट. ओके, त्यानंतर इन्स्ट्रक्शन्स दिलेत तुम्हाला काही महत्त्वाचे. आता तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत नीडेड एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, तुम्हाला कोणते डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत ते सांगते. पहिल्यांदा इन्स्ट्रक्शन्स बघून घ्या. तुमचे फोटोकॉपी जे तुम्ही लागणार आहे फॉर्म भरताना, त्यानंतर तिथे गेल्यानंतर प्रॉब्लेम नको आहे. तुमचा फोटोसाठी पण एक बेसिक इन्स्ट्रक्शन त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे. Scan copy of applicant's recent photograph with following specification. म्हणजे तुमचं जे काही फोटोग्राफ आहे तो काय should be in formals. ठीक आहे, तुमचा फोटोग्राफ जो आहे, फोटो आहे पासपोर्ट साईज फोटो, तो फॉर्मलमध्ये पाहिजे. आणि बघा प्रिफरली ब्लू ग्रीन रेड बॅकग्राऊंडमध्ये पाहिजे. तुमच्या बॅक साईडला जे बॅकग्राऊंड असतं ना ते काय ब्लू ग्रीन किंवा रेड असलं पाहिजे. That's it. पुढे बघा आता photograph must be a passport size colour picture, colour picture पाहिजे, पासपोर्ट साईजची साईज पाहिजे त्याची. Photograph must be taken in a full face view. तुमचा फुल चेहरा पूर्ण दिसला पाहिजे, डिरेक्टली फेसिंग the camera, तुम्ही कॅमेरा बघताय अशा पद्धतीचा फुल फेस तुमचा दिसला पाहिजे. साईज लिमिट आहे, मिनिमम किती आहे, पन्नास के बी आहे आणि मॅक्झिमम आहे शंभर के बी आहे. ठीक आहे. Photograph format should be J P G, J P E G आणि पी एन जी ओनली. ठीक आहे, फॉर्मॅट जो आहे फोटोग्राफचा तो J P G, J P E G आणि पी एन जी पाहिजे. स्कॅन बघा, scan photograph should not have any other content such as watermark. तुमच्या फोटोवरती असतात ना स्टॅम्प वगैरे, असल्या फोटोच्या फोटो कॉपी घेऊन तुम्ही त्या ठिकाणी घेता तर ते स्कॅन करायचे नाही आहेत, ते फोटो तुमचे चालणार नाही आहेत. म्हणजे वॉटरमार्क पण नको आहे, स्टॅम्प पण नको आहे, किंवा name of mobile app use for scanning etcetera. Okay, तर हे स्टॅम्प आणि वॉटरमार्क नको आहेत तुम्हाला त्याच्यावरती. त्यानंतर बघा, scan copy of applicant signature with following specification. म्हणजे सिग्नेचर करताना बघा तुम्हाला पेन कोणता वापरायचा आहे ते पण सांगितलं यांनी. Applicant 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 should sign with blue ink. बघा निळ्या पेनानेच घ्यायचं आहे, ऑन ब्लँक व्हाईट पेपरवरती साईन करायचे आणि नंतर ती सिग्नेचर स्कॅन करायची आहे. कोणता पेन वापरायचा आहे, ब्ल्यू वापरायचा आहे, नंतर कशावरती व्हाईट ब्लँक पेपरवरती करायचं आहे. Scan signature should not have any other content, दुसरं काही नको आहे त्याच्यामध्ये, सच ॲज वॉटरमार्क पण नको आहे, नेम ऑफ मोबाईल ॲप पण नको आहे, यूज फॉर स्कॅनिंग. ठीक आहे, use for scanning etcetera. The signature must be uh, scribed only by applicant and not by any other person. म्हणजे तुम्ही जे सिग्नेचर करणार आहे ना ती तुमची तुम्हीच करायची आहे, दुसरे कोणी करायची नाही आणि मग ते स्कॅन करायची अजिबात नाही. ठीक आहे, तुमची सिग्नेचर तुम्हालाच करायची आहे. फोटो फॉर्मॅट should be सांगितलं तुम्हाला J P G, J P G आणि P N G only. Okay, आता बघा डॉक्युमेंट्स काय महत्त्वाचे आहेत, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, सो व्यवस्थित बघून घ्या, नसतील तर काढायला आठ ऑगस्टपर्यंत लक्षात ठेवायचे, लास्ट डेट आहे. फॉर्म तुम्ही तो तोपर्यंत फॉर्म भरू शकता. Then बघा आधार कार्ड पाहिजे, पहिली गोष्ट आधार कार्ड हवं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट स्लॅश करून दिलेला आहे ऑरमध्ये डोमासाईल ॲप्लिकेशन रिसिप्ट, जर नसेल डो डोमासाईल तर त्याचं ॲप्लिकेशन रिसिप्ट असेल तरीसुद्धा चालेल. इन्कम सर्टिफिकेट पाहिजे, फक्त इन्कम असं इथं मेन्शन केलेलं आहे, तुम्हाला तीन वर्षाचं पाहिजे, एका वर्षाचं पाहिजे असं काही नाही केलेलं, पण मॅक्स तीन वर्षाचं असेल तरी चालेल. बघा टेन्थ.
टेन्थचं मार्कशीट पाहिजे, त्याच्यासाठी ऑर केलं आहे, पासिंग सर्टिफिकेट असेल तरी चालेल. ट्वेल्थ मार्कशीट बघा स्लॅश केलं आहे, passing certificate if applicable. I T marksheet, I T आयचं marksheet पाहिजे, पासिंग सर्टि ऑर केलं आहे, पासिंग सर्टिफिकेट असेल तरी चालेल. डिप्लोमा मार्कशीट पाहिजे, पासिंग बघा स्लॅश केलं आहे, पासिंग सर्टिफिकेट असेल तरी चालेल. ग्रॅज्युएशन मार्कशीट आहे, पासिंग सर्टिफिकेट ऑरमधून दिलं आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन मार्कशीट आहे, त्याच्यासाठी सुद्धा ऑर पासिंग सर्टिफिकेट पण चालेल. पी एच डी झाली असेल तर even P H D marks मार्कशीटसुद्धा आहे. कास्ट किंवा ट्राईब सर्टिफिकेट आहे, ठीक आहे, त्यातला ऑरमध्ये सांगितलं आहे. कास्ट सर्टिफिकेट असेल तरी चालेल किंवा ट्राईब व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तरीसुद्धा चालेल. इवन याच्यामध्ये बघा चेंज इन नेम, जर तुमचं नावामध्ये बदल झाला असेल, जसं की स्त्रियांच्या नावामध्ये आफ्टर मॅरेज काय होतं, इकडून तिकडे गेल्यानंतर नावामध्ये बदल केला जातो, तर त्यासाठी तुमच्याकडे गॅझेट सर्टिफिकेट असलं पाहिजे. ठीक आहे, चेंज इन नेमचं तुम्हाला गॅझेट सर्टिफिकेट असलं पाहिजे. ऑर्फन असेल तर ऑर्फन सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे, ते काय इन इन्स्टिट्यूशनल केअर. ठीक आहे, त्यानंतर आता इम्पॉर्टंट म्हणजे बघा क्रिएटिंग अपडेटिंग प्रोफाईल तुम्हाला करायची आहे, ती कशा पद्धतीने करायची बघा. स्टार्ट फिलिंग the form या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथं जायचं आहे, पर्सनल डिटेल टाकायची आहे, ॲड्रेस डिटेल आहे, हे भरल्यानंतर बघा इथं पर्सनल डिटेल द्यायची आहे, ॲड्रेस डिटेल द्यायची आहे, क्वालिफिकेशन डिटेल तुम्हाला द्यायची आहे, इवन अदर डिटेल्समध्ये पण भरायचे, बघायचे काय आहे ते, अपलोड डॉक्युमेंट्स करायचे आणि स्कीम. तर ठीक आहे, तुमची प्रोफाईल क्रिएट करताना तुम्हाला या स्टेप्समधून जायचं आहे. ओके, बघा आता इम्पॉर्टंट म्हणजे हीच प्रोसेस आहे. झाला तुमचा फॉर्म फिल आणि सबमिट करायचं, that's it. बाकी काही जास्त नाही आहे. सगळे काही डॉक्युमेंट नीडेड आहेत आणि काय काय प्रोसेस करायची तुम्हाला मी जस्ट आत्ता सांगितलं. सो व्हिडिओ जर नसेल समजला, पोलीस भरतीसाठीच आहे सचिन, तर हे फक्त एस टी कॅटेगरीमधून पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच हा व्हिडिओ मी बनवला आहे आणि पोलीस भरतीचा ऑप्शन त्याच्यामध्ये आहे, कारण आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म फिलिंग तुमची डेट आहे, आठ ऑगस्टपर्यंत फॉर्म फिल करू शकता. ओके, सारथीबद्दल नो अपडेट. ठीक आहे, जर नसेल समजला तर तुम्ही पक्का मला विचारू शकता. ओके, काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तर आत्ताच विचारू शकता तुम्ही, नाहीतरी मेसेज केला तरी सुद्धा चालेल, टेलिग्रामला तुम्ही विचारू शकता. ओके, तर बघा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम एस सी एस टी कॅटेगरीसाठी आपल्याला किती साठ हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे, याचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. जे विद्यार्थी एस टी कॅटेगरीचे आहेत, फॉर्म भरून जर प्रशिक्षण मिळते आपल्याला विथ स्टायपेंड, ठीक आहे, म्हणजे तुमची ग्राउंडची तयारी करून घेतली जाते, तुम्हाला काय म्हणतात त्याला आपण कोचिंग पण दिलं जाणार आहे. ठीक आहे, साठ हजार रुपये आपल्याला कोचिंग जे काही स्टायपेंड आहे ते मिळणार आहे. इथं बघा आजच या इथं दिलेला नंबर आहे त्याच्यावरती कॉल करा, कोणताही एका नंबरवर कॉल करा. जर नसेल काही समजलं तर इन डिटेल तुम्हाला इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी दिली जाईल. स्टा टाटी आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांसाठी खास पोलीस भरती, फक्त तुम्ही त्या टाटी आणि बार्टीसाठी पोलीस भरतीचेच विद्यार्थी फक्त ॲप्लिकेबल आहेत, ओके, एक्झाम देण्यासाठी.
अच्छा, हो, I T आयचं सांगितलेलं आहे. I T आयचं सर्टिफिकेट पाहिजे, पासिंग सर्टिफिकेट जर असेल तुमचं I T I झालं असेल तर पासिंग सर्टिफिकेट तुमचं सांगितलेलं आहे. ओके, आता बघा, तुम्हाला जर नाही काही कळालं तर गुगल फॉर्म दिलाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या गुगल फॉर्ममध्ये तुमची बेसिक इन्फॉर्मेशन बघा, इथून आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि जे काही तुमच्या क्युरीज असतील त्या नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. जे काही तुम्हाला मार्गदर्शन हवं आहे ते यथोइच्छित केलं जाईल. सो तुम्हाला गुगल फॉर्म फक्त भरायचा आहे, बेसिक फॉर्म. पोलीस भरतीचा विद्यार्थी ऐकून घ्या, एस टी एस सी आणि एस टी कॅटेगरीचे जर काही माहीत नसेल, जास्त इन्फॉर्मेशन हवी असेल तर गुगल फॉर्म्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्याच्यावरती जा आणि तो गुगल फॉर्म भरा. तुम्हाला कॉल करून जे काही इन्फॉर्मेशन नीडेड तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे ती नक्की तुम्हाला सांगितली जाईल. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. तुमचे इतर विद्यार्थी जे प्रिपरेशन करतायत या एक्झामसाठी पोलीस भरतीच्या, त्यांना नक्की सांगा एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. टार्टी बार्टी थ्रू सी ई टीची एक्झाम देऊन तुम्हाला काय मोफत प्रशिक्षण आणि काय मिळणार आहे, ग्राउंडची तयारी करून मिळणार आहे विथ स्टायपेंड सिक्स्टी थाउजंड. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.